नमस्कार मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही योजना भारत सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेअंतर्गत राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या मुलीचे पोस्ट ऑफिस किंवा बँकमध्ये बचत खाते ओपन करू शकता. या खात्याअंतर्गत मुलीच्या नावाने तुम्ही 250 रुपयांपासून 1.5 लाखापर्यंत बचत करू शकता. यासाठी तुम्ही भारताचे रहिवासी असणं गरजेचं आहे. मुलीचं वय यासाठी 10 वर्षापेक्षा कमी असायला हवं. एकाच घरामध्ये तुम्ही दोन मुलींच्या नावाने देखील हे अकाउंट किंवा हे खाते ओपन करू शकता. तुम्ही हे खाते बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये ओपन करू शकता. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना याबद्दलची संपूर्ण माहिती, या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ बघण्याची आवश्यकता यासाठी असणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील फॉलो करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीला इंडिया पोस्टच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. indiapost.gov.in या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी डाक बचत योजना आहे. या ठिकाणी बचत योजना तुम्ही बघू शकता पोस्ट ऑफिसच्या. या ठिकाणी तुम्हाला पर्याय मिळेल सुकन्या समृद्धी योजना, यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेसाठी लागणारी संपूर्ण माहिती पाहू शकता. या ठिकाणी सुरुवातीला बघा, व्याजदर देण्यात आलेला आहे. व्याजदर काय आहे सुकन्या समृद्धी योजनेला, तर 8.2% एवढा वार्षिक व्याजदर आहे. हा कधीपासून आहे? आता तुम्ही म्हणाल की व्याजदर हा सेम असतो का शेवटपर्यंत का बदलतो? तर या ठिकाणी बघा, 1/1/2024 नुसार 8.2% हा व्याजदर या ठिकाणी वार्षिक असणार आहे. आता सध्या 8.2% एवढा व्याजदर आहे. आता यामध्ये तुम्ही कमीत कमी किती अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता आणि जास्तीत जास्त किती अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता ते बघूया. तर बघा, कमीत कमी तुम्ही 250 रुपये महिन्याला या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही 1.5 लाख रुपये एका वर्षाकाठी इन्व्हेस्ट करू शकता. या ठिकाणी लिमिट आहे 250 रुपये तुम्ही महिना भरू शकता आणि 1.5 लाखापर्यंत तुम्ही जास्तीत जास्त अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की आपण दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही 10,000 रुपये जर इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला
55 लाख रुपये
मॅच्युरिटीला मिळणार आहेत. आता ते कसे मिळणार आहेत ते बघूया. तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी टाईप करायचं आहे सुकन्या समृद्धी योजना कॅल्क्युलेटर असं टाईप करा. त्यानंतर पहिली वेबसाईट जी येईल ती ओपन करायची आहे. यामध्ये तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेसाठीचं कॅल्क्युलेशन या ठिकाणी करू शकता. सुरुवातीला बघा, लेटेस्ट जो इंटरेस्ट रेट आहे तो या ठिकाणी आलेला आहे, 8.2% इंटरेस्ट रेट आहे. त्यानंतर इयरली इन्व्हेस्टमेंट तुम्हाला किती करायची आहे. आता 10,000 रुपये महिना जर तुम्ही इन्व्हेस्ट केला तर इयरली तुमचे बारदाही 1,20,000 रुपये होतात. तर 1,20,000 रुपयानुसार तुमच्या मुलीचं वय किती आहे? आता मुलीचं वय आपण ग्राह्य धरू 5 वर्ष आहे आणि आपण स्टार्ट पिरियड म्हणजे आपण ही योजना आहे, ही योजना किंवा हे खातं ओपन कधी करतोय तर 2024 मध्ये आपण ओपन करतोय, तर आपण 24 असं या ठिकाणी घेऊया. खाली या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोटल इन्व्हेस्टमेंट तुम्ही किती करणार आहात, 1,20,000 वर्षाला प्रमाणे 21 वर्षाची ही स्कीम असणार आहे. 21 वर्षापर्यंत 18 लाख रुपये तुमचे या ठिकाणी इन्व्हेस्ट म्हणजे जमा होणार आहेत. त्यावरती 37,42,000 रुपये तुम्हाला इंटरेस्ट मिळणार आहे. मॅच्युरिटी इयर येणार आहे तुमचं 2045. यावर्षी तुम्ही ही योजना या योजनेचे पैसे उचलू शकता. मॅच्युरिटी या वर्षी तुमची येणार आहे आणि मॅच्युरिटी व्हॅल्यू किती येणार आहे बघा, 55,42,062 रुपये तुम्हाला मॅच्युरिटी व्हॅल्यू येणार आहे. जर तुम्ही दर महिन्याला 10,000 रुपये इन्व्हेस्ट केले तर जास्तीत जास्त आपले 1,20,000 रुपये होतात वर्षाला. 1.5 लाखापर्यंत आपण वर्षाला इन्व्हेस्ट या ठिकाणी करू शकतो, त्यावरती करू शकत नाही. त्यामुळे 10,000 रुपये महिन्याने जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला 55,42,062 रुपये एवढी जी अमाऊंट आहे ती मॅच्युरिटीला तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आपण पाहूया मुख्य विशेषता काय आहेत या योजनेच्या. आता या ठिकाणी अकाउंट कोण ओपन करू शकतं, कोण कोण अकाउंट ओपन करू शकतं ते बघा. या ठिकाणी 10 वर्षाखालील ज्या मुली आहेत अशा मुलींचे पालक या ठिकाणी अकाउंट ओपन करू शकतात. मुलीचं वय हे 10 वर्षाच्या आतलं पाहिजे, 10 वर्षाच्या वर असेल, 10 वर्ष असेल तर चालेल, 10 वर्षाच्या वर असेल तर अकाउंट ओपन करता येणार नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि मुलींचे पालक या ठिकाणी अकाउंट ओपन करू शकतात 10 वर्षाच्या आतील जर वय असेल मुलीचं तर. त्यानंतर बघा कुठे कुठे ओपन करता येईल तुम्हाला खातं, तर हे खातं तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये ओपन करता येईल आणि बँकेमध्ये ओपन करता येईल आणि एकाच वेळी ओपन करता येईल. एकतर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये ओपन करा किंवा मग बँकेमध्ये ओपन करा, दोन्हीपैकी एका ठिकाणी तुम्हाला ओपन करता येणार आहे खातं. त्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये करा किंवा बँकेत करा. पोस्ट ऑफिसमध्ये सर्व्हिस जरा चांगली असते, त्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा करू शकता किंवा मग एखाद्या बँकेमध्ये तुम्हाला सर्व्हिस चांगली देत असतील तर तिथे देखील तुम्ही तुमचं हे जे खातं आहे ते ओपन करू शकता. त्यानंतर बघा किती खाते ओपन करू शकतात, किती मुलीसाठी किती खाते तुम्ही ओपन करू शकता. तर एका कुटुंबातील आता 2 मुलींसाठी, आता समजा तुमच्या कुटुंबामध्ये 3 मुली आहेत तर त्या तिन्ही मुलींचं तुम्ही खातं ओपन नाही करू शकत. तुम्ही एका कुटुंबामधील जर 2 मुली असतील तर त्यांचंच खातं तुम्ही ओपन करू शकता. 2 मुली या ठिकाणी लिमिट आहे. आणि त्यामध्ये देखील काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या बघा. जर जुळ्या मुली असतील जुळ्या मुली असतील किंवा तिळ्या जर असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 पेक्षा जास्त खाते ओपन करण्यासाठी मुभा असणार आहे. तुम्हाला 2 पेक्षा जास्त खाते त्या ठिकाणी तुम्हाला ओपन करता येणार आहेत. जर जुळ्या मुली असतील किंवा तिळ्या मुली जर असतील तर 2 पेक्षा जास्त खाते तुम्ही ओपन करू शकता. आता यामध्ये रक्कम तर आपण बघितलेली आहे 250 रुपये आपण कमीत कमी इन्व्हेस्ट करू शकतो. 1.5 लाखापर्यंत जास्तीत जास्त वर्षाला आपण इन्व्हेस्ट या ठिकाणी करू शकतो. व्याजदर देखील आपण पाहिलेला आहे, 8.2% चालू व्याजदर आहे सध्याचा. त्यानंतर बघा, खाता संचालक म्हणजे खातं ऑपरेट कोण करू शकतं, चालू कोण शकतं खातं, तर मुलीचे जे पालक आहेत ते हे खातं चालू शकतात. ते कधीपर्यंत चालू शकतात, तर मुलीचं वय 18 वर्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मुलीचे पालक हे खातं चालू शकतात. 18 वर्षानंतर मुलगी स्वतः देखील हे खातं पुढे कंटिन्यू करू शकते, चालू शकते. त्यानंतर निकासी म्हणजेच बघा तुम्हाला पैसे कधी काढता येतील. आता तुम्ही म्हणाल पैसे कधी काढता येतील आपल्याला, तर या ठिकाणी बघा मुलीचं वय मुलगी जेव्हा 10वी उत्तीर्ण होईल त्यावेळी तुम्हाला पैसे काढता येतील, किंवा मग 18 वर्षापेक्षा जास्त मुलीचं वय 18च्या वर जर गेली, मुलीचं वय 18च्या वर जर असेल तर तुम्हाला या खात्यातील पैसे काढता येतील, किंवा मुलगी 10वी उत्तीर्ण झाल्याच्या नंतर देखील या खात्यातील पैसे तुम्हाला काढता येतील. किती काढता येतील, तर 50% अमाऊंट तुम्हाला या खात्यातून काढता येणार आहे. त्यानंतर याला आता मुदत किती आहे, मुदत किती आहे बघा, या योजनेची जी मुदत आहे ही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मॅच्युरिटी जी दिनांक आहे म्हणजेच मॅच्युरिटीचे जे पिरियड आहे तो 21 वर्षांचा पिरियड या ठिकाणी असणार आहे. तुम्ही आज जर 2024 मध्ये अकाउंट ओपन केलं तर आपण त्या ठिकाणी बघितलं कॅल्क्युलेटरमध्ये 2024 मध्ये अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला 21 वर्षानंतर मॅच्युरिटी येणार आहे 2045 मध्ये. तर 21 वर्षाची ही मॅच्युरिटी असणार आहे. आणि मुलीचं वय हे 18 वर्ष होईल त्यावेळी, किंवा मग आता हे जे मॅच्युरिटी जी होणार आहे ही मुलीचं वय 18 वर्ष झाल्याच्या नंतर, किंवा मग मुलीला तुम्हाला आता पैसे काढायचे आहेत तर मुलीचं वय 18 वर्ष झाल्याच्या नंतर तुम्ही पैसे काढू शकता, किंवा मग खात्यातील अमाऊंट कधी काढायची आहे तर मुलीचं जर वय लग्नाचं झालं असेल, मुलीचं लग्न असेल तर 1 महिना आधी, लग्नाच्या 1 महिना आधी किंवा लग्नाच्या 3 महिन्यानंतर तुम्ही या खात्यातील अमाऊंट ही पूर्णपणे काढू शकता. अशा प्रकारचे या ठिकाणी नियम या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं सुकन्या समृद्धी योजनेचे हे जे निकष आहेत आणि जी माहिती आहे ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आता हा जो फॉर्म आहे सुकन्या योजनेचा फॉर्म तुम्हाला जर भरायचा असेल, खातं जर ओपन करायचं असेल तर तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्येच जावं लागणार आहे. त्या ठिकाणी फॉर्म भेटेल, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि त्या ठिकाणी मॅन्युअली तुम्हाला देऊन ऑफलाईन पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने हे फॉर्म अजून सुरू झालेले नाहीत, किंवा ऑनलाईन पद्धतीने जर असते तर मी तुम्हाला नक्की या ठिकाणी त्याचा व्हिडिओ करून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून दाखवला असता, परंतु हे फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरावे लागतात. त्यामुळे तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊनच या सुकन्या समृद्धी योजनेसाठी फॉर्म हे भरावे लागतील. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सुकन्या समृद्धी योजना तुमच्या मुलीसाठी अत्यंत उपयोगी असणार आहे. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला येत आहेत. त्या हिशोबाने जरी तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेसाठी तुमच्या मुलीसाठी जर अकाउंट ओपन केलं
तरी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुमच्या मुलीसाठी सेव्हिंग करू शकता. पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडा किंवा मग बँकेमध्ये खातं उघडा, व्याजदर हे सारखेच असणार आहेत. 8.2% व्याजदर दोन्हीही ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सर्व तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.